सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये Patpadtalniचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. संपूर्ण राज्यामध्ये एकाच वेळी Patpadtalni होणार असून राज्यातल्या प्रत्येक शाळेची किमान तीन वेळेस Patpadtalni होणार आहे. ती कशी होणार आहे, ती केव्हा होणार आहे याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, या संदर्भातलं वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे, ते पत्र आपण बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय म्हटलंय. तर बघा, वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीचं शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचं हे पत्र असून हे पत्र त्यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, गट शिक्षणाधिकारी आणि केंद्र प्रमुख यांना पाठवलेलं असून विषय आहे स्टुडंट पोर्टलवरील डेटा पडताळणी करून फॉरवर्ड करण्याबाबत. आपण हे संपूर्ण पत्र न वाचता यातल्या काय म्हटलंय नेमकं याच्यामध्ये आपण ते अगदी मुद्देसूद या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा काय म्हटलंय मित्रांनो याच्यामध्ये, याच्यात म्हटलंय वीस नोव्हेंबरच्या पत्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाने हा आदेश जारी केलेला आहे विद्यार्थी पडताळणीच्या संदर्भामध्ये. काय म्हटलं याच्यामध्ये आणि काय कारण आहे हे Patpadtalni करण्यामागचं कारण सांगितलंय. गेल्या काही वर्षापासून अनेक शाळांकडून पोर्टलवर दाखवलेली विद्यार्थी संख्या आणि प्रत्यक्ष वर्गातील विद्यार्थी संख्या या दोन्हीमध्ये बऱ्याच फरक बराच फरक आहे, अशा शा तक्रारी प्राप्त होत आहे. पोर्टलवरील विद्यार्थी आणि वर्गातील विद्यार्थी या तक्रारी प्राप्त होत आहे. मित्रांनो, यामधून नेमकं काय साध्य होणार आहे तर यामधून जे बनावट विद्यार्थी दाखवले गेलेले ते सापडणार, यामधून शाळांना मिळणारा जो अनुदानातला गैरव्यवहार आहे तो थांबणार, यामधून शिक्षकांची आवश्यक पदे वाढवणे हे लक्षात येईल की कुठं शिक्षकाच्या पदाची गरज आहे. शासनाचा जो आर्थिक तोटा आपण काही वेगवेगळ्या माध्यमातून बघतोय की असं फसवलं शासनाला, तसं फसवलं, विद्यार्थी दाखवले, हे केलं, हे सगळं यामुळे थांबणार आहे. मित्रांनो, ही पडताळणी तीन टप्प्यात होणार असून टप्पा पहिला असणार आहे मित्रांनो, शाळा स्तरावर मुख्याध्यापक <coughs> माफ करा शाळा स्तरावर मुख्याध्यापक व वर्ग शिक्षकांनी सर्व माहिती पुन्हा तपासून चुकीच्या नोंदी दुरुस्त करणे, अनुपस्थित किंवा शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांच्या नोंदी अद्ययावत करणे हे पहिली एक संधी शाळेला दिली जाणार आहे. ज्या शाळेनं काही चुकीचं दाखवलं असेल त्यांच्यासाठी ही संधी असणार आहे. टप्पा दोन आहे, गट शिक्षण अधिकारी स्तरावरून शाळांना केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित विद्यार्थ्यांची पडताळणी करून पोर्टलवरील डेटाची तुलना करतील आणि त्याच्यात काही जर दुरुस्ती असेल तर तसे निर्देश गट शिक्षणाधिकारी स्तरावरून दिले जातील. टप्पा दुसरा. ओके. आणि तिसरी तपासणी मित्रांनो किंवा तिसरा टप्पा हा राज्य स्तरावरून असणार आहे. एकाच दिवशी राज्यातील, या अगोदर देखील राज्यात घडलेला आहे, एकाच दिवशी राज्यातील सर्व शाळेंची विशेष पथकाद्वारे तपासणी होणार असून ही तपासणी अचानक केली जाणार आहे आणि त्या दिवशी डेटा तपासला जाईल. यामध्ये जर काही चुकीचं आढळलं तर संबंधित मुख्याध्यापक शिक्षकावर कारवाई केली जाईल असं स्पष्ट पत्रामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे सर्व शिक्षक बंधू भगिनी, मुख्याध्यापक यांना नम्र विनंती आहे की आपल्या याच्यामध्ये कुठं मिसमॅच असन, कुठं नजरचूक झाली असन आपली, तर आपण तात्काळ दुरुस्त करून घ्यावं. राज्याच्या पथकापर्यंत किंवा गट शिक्षणाधिकारी महोदयचं पथक आपल्या शाळेत येईपर्यंत आपण कसलीही चूक यामध्ये ठेवू नये. तर आपल्याला एक संधी देत आहे शासन, आपण या संधीचं सोनं करूया. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.